झाले आज लवकर उठले होते, मग पटापट उरकून घेतलं. आज काय त्यांचा डबा पण नव्हता, काय नव्हता, मग झाले लवकर.
हा म्हणूनच म्हणलं आज निवांत बसली बाय माझी काजल बाय, बरं झालं. मग मग जायचं ना उलसं रानाकडून यायचं ना एखादी चक्कर फिकर मारून.
म्हातारीला ना बसलेलं देखवतच नाही. आता लय माझे पाय दुखतात, जाईन की मग उद्या. कालच जाऊन आले रानात, मरणाचे गोळे आलेत पायाला.
रानात जायचे बी गोळे पायाला येत्यात नाही तर काय आणलं का पिंडीवर गावात नाही घेऊन आली, पण गोळे तर आले बाय पायाला.
मग घरचं काम करून रानातलं केलं नाही होय काय, अं, गोळे येणार नाही तर काय होईन?
जा नाही तर नको जाऊ बाय, आता ते येणार आहे पोरं माझे नातुंड येणार आहे तर दोन्ही बी राहीन जाईन, नाही तर एखाद टायमाला ना जाते चार दोन रोज तिकडं.
कोण मोठे ताईचे पोरं होय?
हा यायच्यात ना आता, यायच्यात काय काम आहे त्यांचं गावात ती.
कशाला माझ्या उराव नाचायला इथं लठ्ठ्या पोर नसते, काम धंदे करत नाही, काय नाही काय नाही.
अगं तुझ्याकडे नाही यायचे, माझ्याकडे यायच्यात मला भेटाय, आणि ती गावात त्यांचं काम आहे म्हणून म्हणले आई तुला भेटाय येईन ये जाता जाता लगेच तुला लय त्रास नको करून घेऊ, लागली नाक डोळ मोडा.
हम्म बर बर. मी कधी नागडोळा मोरल्यात हाय का आता? आता येऊ दे की बाया, त्यांच्या मामाचं घर आहे, मी काय नाही म्हणते होय.
हा यायच्यात गा काम आहे त्यांचं गावात थोडं म्हणून येणार आहे ते.
हा
हम्म येते
माझं तर लय दुखायला लागले बाई आज.
मला जायचं होतं रानात, पण यायच्यात म्हणल्यात पोरं, मग काय येत्यात कवाशी कुणाला ठावा आता येत्यानच दहा पाच आल्यात म्हणले मसोबा पशी.
होय
काय
माझं तर लय डोकं ते आज दुखायला लागले, काय झालंय काय नाही, वातावरणच लय खराब झालंय आज.
हा तुझं नेहमी दुखत बाई, दुखण्याला काय.
नुसतं डोकं फन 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 करतंय.
आल्यात आले बाय पोरं तर दिसत्यात ते काय आले का म्हणून उशीर केला कुणाला ठावच. जायचं होतं मला बी रानात तर उशीरच झाला त्यांना.
आजी तर बाहेरच बसली.
हा बसले बा, मग तुम्ही येत होतात म्हणून वाट बघत होते ना, म्हणलं कवाशिक येतात. बस बस बाबा.
मग बरं आहे का?
हा बरं आहे, तुमचं बरं आहे का?
नाही, बरं आहे की आमचं ते काय झाली गंमत, आमचं गावात काम होतं, आलतो मग ह्याला म्हणलं चल जात होता भेटून जाऊ.
हा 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 बरं, मग कसं काय तिकडं पुरी ही बरे आहेत ना सगळ्या?
सगळेच बरे आहेत तिथं.
हा पाऊस ही झालं का उर्द ही काढून?
पाऊस बी आहे. झाले तर कालच झालंय म्हणायचं. मामीचं काय हे दुखायला लागलंय काय?
जाय का काय दे
लय माझं डोकं दुखायला लागलंय बघा, काय सांगू तुम्हाला. नुसतं डोकं दुखतंय आणि पायाला गोळ्या आल्या नुसतं फन फन करतंय.
जा पाणी आणखी पोरांना काजेल.
लय आता पायाला गोळ्या आल्यात बघा, द्या बरं तुम्हीच आणून तेवढं.
अगं दे की पोरांना, लांबून आल्यात लेकरं, पाण्याचं तांब्या आणायचा भरून पाण्याचा.
अहो पण ते तुम्हाला मी आताच नाही म्हणलं, माझ्या लय गोळे पाय दुखायला लागलेत लयच, मला उठू का बसू वाटेना.
मामीच्या मागं लयच काम आहे का ग?
लय काम बाबा, काय त्या कामाने
आता काय सांगू तुम्हाला,
हा
लय
काम जास्त जास्त जास्त.
रानातलं पण आणि घरातलं काय, घरात काय एक माणूस आहे वय, बारा ताराची बारा माणसं त्यांची काम करावं लागतात आणि त्यात तुम्ही बी आले.
मला तर वाटतंय मामीचं काय तोंड सुजलं काय की झोपी नका काय दुखायले मला काय कळा ना बाबा.
नाही, पण नेहमीच आहे, नेहमी सारखं दुखणंच माग आहे. मग चांगला आम्हाला एखादा मोठा दवाखाना बघावा लागन.
न्यायचं मामीला मोठ्या दवाखान्यात नेऊन.
हा तिचं आता
बारक्या दवाखान्यात तुमच्या ज्याने नेणं व्हायना आणि मोठ्या दवाखान्यात तुम्ही कधी नेता?
रोजच आहे बाबा, रोज रोज आहे दुखणं, असं एक दिवस खाडा नाही या दुखण्याला.
हे हे मामीला काय वाटतंय, आमचा राहुल मामा एक नंबर माणूस आहे मोठा, काय ते कुठे घेऊन जायचं तुम्हाला मग.
होय ना, जाते ना घेऊन राहुल मामा. राहुल मामाला त्याचा त्याला नीट होता येईना आणि दुसऱ्याला सांग नीट करा निघाले.
आणि ते थांब लेकरांना पाणी आणि म्हणा किती रान हानी तिचं पुढलंच हे करते आणि ती करते. पाण्याचा तांब्या आणायचा तुझ्या घरचे आल्यावर बरं तेवढं ग पटकन उठती.
मामीचं तोंड सारखंच वाटलं.
बाळान पाणी.
घ्या पाणी घ्या. मामी काय टेन्शन आहे का तुम्हाला?
आता लय टेन्शन तिला. आता तिच्या असते ना कुणी भास, कुणी आई बाप, कुणी मामा काका आला असता तर टापकिनी उठली असती, दुखणं मग पळूनच गेला असत.
आम्हाला नाही आपलं तुपलं करताय तुमच्या वणी, तुम्हाला सवय आपलं तुपलं करायची.
हा मला लय सवय आहे बा सारखं.
हा आमच्या नाही, आमच्या घरचे कधी वर्ष चार महिन्याने आले की हायच आपलं तोंड वाकडं फुगल्यालं. हा
बघ ना आता मग लेकरं आल्या त्यांच्या का आल्यात का तुझ्यापाशी राहायला आल्यात का काय म्हणल्यात की आई आई मला जेवायची का काय?
आता बाय मी त्यांना काय येऊ नका म्हणते होय, येऊ नका म्हणल्यावरच म्हणायला लागले तुम्ही तर.
मी पाणी
हा
पाणी लेकरांना द्यायची नाही.
खुशाल पा आता काय लेकरं काय लय लांब जायचं, यावा जावा घरावा, आपलंच घर आहे ना, मग घेऊन हाताने पेलं तर काय बिघडतंय?
अगं लेकरच आहे ती.
माझं डोकं दुखायला लागले
आणि मामीने दिला आलो की नाही म्हणून काय झालं, लय तुझं बिघडलं असतं काय, लगे लय डोकं लोंबकाळ खालीच पडलं काय.
आता. मा मी नीट नेटके असते ना तर गेले असते, दिला असता आणून.
जाऊ दे ना, आधी पिलं ना पाणी कशाला कालवा जाऊ दे काय
हा
प्यालात पाणी आता कशाला कालवा करायला लागला तो.
कशाला आलो असतं बाबा आपण तर.
आता खुशाल मला बोलायला लागलेत बाई, आता लेकर घरातलेच आहेत आपल्या, जावा हाताने घेऊन प्यावा, माझं दुखायला लागलंय मरणाचं, म्हणून मी म्हणलं आता उठू का बसू वाटना, इथून उठलं चक्कर आल्यावर व्हायला लागले नुसतंच.
जाऊ दे ते. बरी का तुझी तब्येत?
हा बरं आहे बाबा माझं काय झालंय, मला मला काय रोग आलाय वय, चांगलं आहे माझं. पोरींचं बरं आहे का पण?
हा बरं आहे सगळं.
हा मम्मी पप्पा सगळे खुशाल आहेत ना? काय नाही मग आता घे करून. आणि काय काढलं होतं इकडं काम गावात तुम्ही?
गावात काम होतं जरा पोरापाशी.
हा या मग मी येते एखादी चक्कर मारून राहणार तू आणि मग
हम्म.
काम धंदे नाहीत होय तुम्हाला असं?
ये भाकरी करून.
कामासाठी चालतो मामी, नाही एरिया आम्हाला टाइम नसतो इकडे फिरकायला.
होय तसं नाही हो म्हणलं, काम काम बिम लागले का नाही म्हणते.
शेतामधलंच काम चालू आहे.
अजून चार दिवस झाले ह्यांना फोन केला तर तुम्ही काम बघा म्हणून.
हा लागल मी आता हळूहळू थोडं.
हा
हा तेवढं तेवढ्या लय उचापाची, तेवढ्या उचापाचीला लय खंबीर. त्यांच्या काम काय तू देते काय त्यांना पुरी ती त्यांच्याकडं?
आता बाया काय त्यांना विचारायचं बी नको होय, काय झालं चांगलं विचारलं काय वाईट विचारलं काय?
एवढं बरं विचारायला आलं गण तांब्या भरून मागितलं ते नाही विचारा, ते नाही झाला होय.
हा मग काय झालं आता तिथं इथं बसून नाही नाही इथं बसून विचारलं काय झालं?
तवा लय असं असं करू वाटलं गुंगारण अंगारण. आणि त्यांना लेकराला टेकले नाही तू मामाला फोन केला तर मग केलता मामाला फोन, विचारला असन कामाचं काय.
हा, मग मी विचारलं काम धंदा लागला का नाही, काय वाईट विचारलं का मी? काय झालं तुम्हाला विचारलं म्हणून?
काय नाही झालं आता.
हा अरे आम
तर म्हणलं काय काम धंदे नसन लागलं तर लावते ना ती, म्हणून म्हणलं.
हा ला आ त्यो बी तितका शेण आहे, त्यो किती शहाणा आहे.
दुसरं काय तवा तुमच्या जे मनाने ना सारखं काय ना काय काय किती.
तुम्ही ना मी चांगलं तुम्हाला ओळखीते. लेकरांना काम लावायचे असते ना, इतके दिवस कवाच लावले असते.
आता बाई जसं काय मीच सांगते त्यांना काम नका लावू म्हणून, उलट मी चांगलं विचारलं काम धंदा लागला का नाही लागला. आता असं इकडं तिकडं फिरण्यापेक्षा तर बरं आहेत ना कामाला गेलेले, मला काय वाईट वाटण होय.
नाही बाय, तुला कशाच वाईट वाटतंय? तू सगळं चांगलं आहे वाटत तुला सगळं की आमच्या इथे तर लय चांगलं बरेपण आहे तुला.
सारखं सुटलं की सुटलं, उठलं की सुटलं, बोंबलत फिरल्यावर
तुझं सांगूच नको बाई काजेल, तर काय सांगाय सारखंच नाही आम्हाला.
काय सांगायचं मला? कुणा मी सांगितलेलं कुणाला पटत असेल तर मी सांगन का? उगाचच ना जे ऐकत नाही त्याला, ज्याच्या काय म्हणतात ती, ज्याला पटतंय त्याला सांगावं माणसाने, कुणाला बी नाही सांगत मी.
हा आता तुझंच ऐकत बसतो आता सगळे पाहुण्या रावळ्यांना बी म्हणत जाईन का आलात का की हिजच ऐकत जा, दुसरं माणसाचं ऐकूच नका काय.
काय गरज नाही मला, मला काही गरज नाही, कुणी ऐकू नाही तर नाही ऐकू.
आता कसं बोलावं तुला, असं सांगितलं असं बी न मग सांगूच नका, मग काय बोलावं तुला?
जरा तुमची बोलण्याची पद्धत जरा नीट बदल बोला की. आता खुशाल म्हणता ही लेकरं आले म्हणजे मला काय टोचलं होय?
आता मला काय माहिती तुला काय झालं आता तू.
हा असं मग आमच्या घरचे नाही नाही आमचे पाहुणे आल्यावर कसं मग तोंड करता फुगवून बसता? हा दुखत लगेच तुमचं दुखतं आमचे पाहुणे आले की.
जाय मामी नका नाटक करू, तुमची तब्येत लई डाऊन झाली.
हा
काय मिळेल मामाला हाणतो काय की तुम्हाला?
कशाच मामा हाणतोय, मामाला जीव लावतोय.
मग तब्येत कशी
जेवायला
उग उग असं वर येतंय त्याचं प्रेम फुलात.
अशी झाली एवढी? फुलातच म्हणा की फुलातच.
हा आता कसे म्हणले उकळ्या फुटात्यात निसत्या त्याच्यावणीच.
हा अहो ते आमचा मामा दिलदार आहे म्हणून तुमचं जरा जुळलंय, नाही तर हे असं नसतं मेळ लागला का तुम्हाला?
कशाचं काय ते मामा चांगला आहे म्हणून आले घरात, नाही तर कुणाला हौस होती आगीत उडी मारायची?
हा अगं लय
काय कुठं काय त्रास आहे तुम्हाला कुठला?
अजिबात नाही, लय फुलातच आहे.
हा
आगीत नाही म्हणती, नाही म्हणली आगीत कोण उड्या मारीन तिला, आगनीत धरली मी आ- अशी नुसती उभी.
सगळे आगच आहे वय.
हा आणि नाही का आता ती म्हणती नाही म्हणली होय, ती जाळात टाकलं तिला लय, तिच्या तिला अशी जाळात धरली उभी, नुसती जाळात आहे ती, काय आहे का तिला?
असं कसं बोलता हो तुम्ही आत्या खुशाल जाळ्यात धरली म्हणजे काय?
आता तूच म्हणली की अं, मामा चांगला आहे म्हणून, नाही तर जाळातच व- ट- टाकले म्हणे, मग काय म्हणावं तुला आता मी काय?
त्या म्हणत्यात
हो आता ज्याला कळायचं त्याला कळत आहे, मला काय कुणी म्हणायची गरज नाही.
त्या म्हणत्यात मामाकडे गेलं की नुसते फुलंच आहे, तुमच्या आलं की नुसते आगच आहे असं म्हणतात.
हा हा
हो कशाला तुम्ही आता आगीत तेल वत्ता अजून आहे का? आलाय तर नीटनेटकं बसावं माणसानी मामाच्या इथं आल्यावर, नाही काड्या टाकाव्या.
गाड्या नाही टाकाल तुम्ही जे आहे.
गप ना बाबा.
काय काय जी आहे ती आपल्याला ते काम धंदा करायचं काही माहित नाही काय नाही, बोंबलत हे गाव झालं की ते गाव, ते गाव झालं की ते गाव, आणि आले चार दिवसांनी हिथंच उलटे पालटे व्हायला.
बघा आजी कसे बोलायला लागले.
अहो मामी, गावात काम होतं म्हणून आलात आम्ही.
बरं चारच दिवसाला तुमचं काम निघत इकडं. आ अहो तिकडं आई बाप रानात काम करू करू मरायला लागले, जरा त्यांच्या हाताखाली करा, दोघं एवढे मोठे लठ्ठ्या पुळ झाले नसते.
गावात काम होतं. रोज काम करतात की मग आम्ही.
आम्ही काय वाईट वागलोत का?
करताय काम म्हणूनच गाव गाव फिरताय, इकडं झालं की तिकडं तिकडं झालं की इकडं. आम्हाला काय जसं माहितच नाही, मी काय घराच्या बाहेर राहते होय? तुम्ही बी सांगायला लागले मग.
आम्हाला इथं यायचंच नव्हतं, आम्ही आलतो आजीमुळे इथं काम होतं म्हणून.
आम्ही काय येऊ नका म्हणत नाही बाया मी, पण मी तुमच्या चांगल्यासाठी सांगते. काम धंदा केला तर त्या आई बाबाला बी हातभार लागन. उठलं की सुटलं, उठलं की सुटलं, काय पळायचं सारखं ह्याचे दार झालं की त्याचं दार.
पण का कापासून तुला एवढी माया फुटली बाया ज- नंदा बाळांची कापासून माया यायला लागली?
हा
पोरांना आलं की तोंड टाकून बोलायला लागलीस तू.
कधी तोंड टाकून बोलले, आता चांगलं सांगू बी नाही होय त्यांना. आता
काय चांगली सांगती बाया.
आजीला तर नाही सांगता येत, आजीला नुसता पाना फुटतो.
हा आजीला नाही मग काय तू देते काय त्यांना, पुरवी काय त्यांच्या तिकडं?
अहो मी नाही पुरवत म्हणूनच म्हणते, हे आता एवढे मोठे झाले करू लागलं तर काय बिघडत आहे का?
मग मग आलेत ना लेकर आता, पण लेकर आल्यात उन्हात आणायचे बसल्यात तर ते.
हा लेकर चार दिवसाला येत्यान आता मग काय अर्धी वावाळू काय?
हा हा मग येऊ दे.
अय बाबा आमसारखे आम्हाला काय करायचं
नाही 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 चार दिवसाला आले तरी येऊ दे, आम्ही जिवंत आहेत अजून, आम्ही भरपूर आहेत त्यांना.
मग तुमचं तुम्हीच करत जा, मला नका सांगू.
मग आम्ही आता इथून पुढे कशाला सांगू तुला कशाला?
हा पाणी द्या जाण, चहा द्या जाण, हे करीत जाण, ते करत जा, तुमचं तुम्हीच बघा.
अगं
तुम्ही काय करा, तुम्ही असं लंगडत लंगडत काम करा आणि ह्यांना पोसा, ह्यांना फिरू द्या असं लठ्ठ्या पोळवणी, ह्यांना नका काम धंदे करायची काय सवय लावू. अहो, एवढे मोठे घोडे टोनगे बावीस एकवीस वर्षाचे झाले, त्यांना करू द्या काहीतरी काम धंदे. आता नाही तर काय म्हातारपणी काम करते ना बाई.
अगं पण तू कशाला एवढी टेन्शन घेतीस आणि तुला तू लईच बोलायला लागली ग.
मला कशाचं टेन्शन, कसं काय नाही टेन्शन.
हा
माझ्या गपचिप माझ्या नवऱ्याचं कसं काय असं गपचिप काढू काढू द्या त्याच्याकडून लेकीच्या भरत्या करता, मग कसं झोंबर नाही तर काय होईल?
काय बरं झोंबत आहे बा, काय तुझा नवरा आणि काय तू, तुझा नवरा सगळं करतो, आम्ही काय करीत नाही तर.
हा इथून माग इथून माग इथं होते वर्षभर, वर्षभर इथं होते, सांभाळलं नाही का त्यांना? सांभाळलं नाही, खायला प्यायला नाही घेतलं का?
मग काय उपकार केलास तो सांभाळले तर?
हा मग सांभाळलंय ना मग.
काय उपकार केला? लेकर मरणाचे काम करायचे रानातले तवा सांभाळलं, घराच्या बाहेर नव्हतीच निघत, दुपारा भाकरी घालायचीस लेकरांना, मी नव्हते तर लागली सांगा.
अगो बाय बाय बाय, हो सांभाळलं ना. आता मी काय म्हणते, मी सांभाळलं ना, मग बोलले तर त्यांना दोन चार शब्द
पण लेकरांनी कधी एक शब्द मानले नाही तर की मामी आम्हाला अशी करती का मामी आम्हाला तशी करती, आणि काय मामी लय बोलती उच नाकानं, काय बोलतीस गप.
आता केलं तर म्हणत्यान. अगं बाय बाय केलं तर म्हणत्यान आणि नाही केलं कुठून म्हणत्यान? हा आणि सांभाळलं त्यांना म्हणूनच आता थोडं बोलले तर काय झोंबलं का? सांभाळलं बरं म्हणलं नाही बाय, चांगलं सांभाळलं हे.
काय आम्ही गेल्या सात आठ दिवस गेले त्या पुरींकड, तेव्हा मला पोरांनी सगळं सांगितलं, लय मामी जीव लावतीन लय जपती, अशी मामी दुनियात भेटायची नाही.
अगं
पोरं मला म्हणले बारा एक वाजता यायची मामी घेऊन भाकरी.
अगं बाय बाय लय मग आ मग तेच म्हणलं, लय लेकर तुमच्या मायाचे दिसायला लागले, मायाचे कुकडे आणि शेंगदाणे उकडे.
हा हा तेवढा अर्थाला नाही हुकायची कुठं अर्थ.
हा अर्थाला नाही हो काय, तुम्ही तुम्ही बरे हुकत नाहीत मग मी बरे हुकत.
हा अर्थ तेवढा सांगत वा.
अगं हा सांगायला लागल्या मला.
काय आणलं बाई करून त्या कार जणीला ऐकलं नाही.
नका काय करा आजी जाऊ दे कुणी येऊ
अरे त्या पोरांनी त्या राहुलला म्हणत होते मी, नकुला काय शहरातलं आपल्याला हे असलं वाटकावून.
जाऊ दे आता काय करा कोणी हुकू नका चुकू नका.
हम्म मग आणायचं होतं ना चांगलं चटकावणं कुठून तरी, वटकावणं नको होतं तर.
हा काय झाडाचं नाही बाई का आता, आता काय ते काय थाळे वाटे का बदलीत हिंडू, आणि बदललं बी असत, आणि बदलायचा टाइम येईन अजून चार दोन वर्षांनी बदलवाच लागत.
हा मग आधी आधीच आधीच मग नाही. अगं बाय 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 बघू की मी बी खंबीर आहेत, कोण कसं बदलतंय.
हा
आधीच करताना असं डोळे वासू वासू बघायचं असतंय. हम्म मी बी खंबीर आहे, बघू कसं कोण बदलतंय ते.
हा बघू ना दिसन ना आता.
जा दे जा दे मामी तुमची तब्येत खराब होऊ नका टेन्शन घेऊ.
काय दिसन ना. अहो काय तुम्हाला काय मी वाईट सांगितलं होय? मग तुमच्या आजीला लय झोंबाय लागले मिरच्या.
नाही काय मिरच्या नाही नाही उलट कसं सामान.
आज पण तुला काय एवढी गरज आहे गड्या, तू एवढं टेन्शनच मला, मी तीच म्हणते तुला मिरच्या झोंबा तुझ्याच आईला तिकडे झोंबेव की मिरच्या तुझ्या आसन कुठे आहे बाप त्यांना मिरच्या झोंबेव.
हा तुझ्या माझ्या आईला काय गरज पडली बाय? माझ्या आई नाही अशी वटवट वटवट करीत बिनकामाची.
हा संभळीत ती संभळीत आज तीन वर्ष झालं लग्नाला, अजून ह्याला काय नाही म्हणा कसं बदलीत.
हा माझ्या आईकडे जायचं बी नाही कुणी.
आणि मी आहे ना खंबीर, काय तुला नुसतं गोरं काताड घ्यावा का बघून तुला
काय ना काय नाही मला खुशाल बोलायला लागले. काय जर तोंडाला जिभेला हाड असल्याने बोलावं माणसाने, कवर ग बसावं.
का कवर गप बसावा आता, गप बसून बसून आलं ना आमच्या पार नारड्याला.
स्वतःच्या लेकीला बघा आधी दहा बारा नव्हते वर्ष तवा लागले मला बोलाय इथं.
हा हा मग बघितलं मग झालं ना माझ्या लेकीनला पण.
हा झालं ना
हा मग तुला नुसतंच संभळीत बसतो असं घरात, नुसतं गोर काताड बघून घेतो.
सांभाळ सांभाळावंच लागन. अशी तशी नाही आले, चार चौघात लग्न करून आले, कसं काय सांभाळणार नाहीत?
हा आम्हा मी म्हणते काय तुला माग लागून आली, चार चौघात लग्न लावलं म्हणून तुझा एवढा ठेंग आहे.
हा तेच म्हणलं, म्हणूनच मग सांभाळाच लागन.
हा म्हणून तुझा आहे ग बाई एवढा वरचढपणा.
हम्म तुम्ही काय असे बकऱ्यावानी केस ठेवलेत? पोरांनी कसं आता व्हायचंय जायचंय, आपलं कसं चापून चुपून राहावं, असं केलं कसं पोरगी द्यायचंय कोण तुम्हाला?
अहो मामी, ती नवीन फॅशन आहे.
फिरली त्या वाळवट वाळवट होती का?
काय बा काय बाय बाय बाय
वाळवट आहे काय ग तू वाळवट?
आता काय झालं वाळवट आहे म्हणून आता पोरांना नीटनेटकं सांगायचं बी नको होय.
त्या वाळवटी म्हणे गोल फिरती किती पोरांकडेच घुसती ती.
आता
पोरांना नका बोलत जाऊ, काय सांगू नको तुला, किती छान आहे बघ ओळखली मी.
राहील राहिलं बाया, नाही सांगत तुमचं तुम्ही लावा वळण.
हा आम्ही लावतो आमच्या पद्धतीने.
हा लावा लावा, लय लय चांगले लावले, आतापर्यंत काही बोंब पाडली माहितच नाही आम्हाला.
आणि हा आणि तुझ्या भावाने काय केलंय?
हम्म
तुझ्या भावांचं नाही सांगत होय
माझ्या भावा नाही, माझ्या भावांकडे जायची गरजच नाही कुणाला.
नाही.
हा माझे भाव माझे भाव चार चार बारा दार पुजायला बी येत नाही.
हा बा मग माझ्या बाहेर कशाला माझ्या ना ह्यांना पोरांना बोलती, माझ्या नातुंडांना कशाला बोलती?
माझे माझे भाव चार चार बारा दार पुजायला बी येत नाहीत.
हो मामे, मामे जाऊ का आम्ही?
हा
तुमचं असं असलं कशाला उगाच मग.
मला काय विचारू नका, तुमच्या आजीला विचारा. मी काय तुम्हाला जा म्हणत नाही बाय,
आजी
बघ तिचं थोबाड बघ की कसं आहे
तुम्हाला राहायचं तर.
का असंच असतंय का रोज?
ते.
हा काय म्हणले हो?
तुला नाही बाय काय बोलत बाय, तुला बोलतच नाही तर तू आम्हाला नको बाय हे करू. डोकंच आंबाट खट करताय माणसाचा जीवना जीव.
बरं
आलंय घडीभर लेकर तर नाही धड त्यांना पाणी का नाही चॅन, मय दुखत आहे मय दुखत आहे. आणि लवकर या गावातून पण.
चट घ्या ना हाताने, हात पाय नाहीत होय.
हा मी का आहे ना,
आता आबा आता नाही बाबा वापस.
आता नाही.
आता आम्हाला तिकडून तिकडे जायचंय, उगाच नको ना लागू ते.
अरे काहीतरी करते ना तुम्हाला मी, आहे का?
नका नका जा.
नाही
हाय ते भरपूर भेटलं म्हणायचं, पाणी भेटलं सगळं. वैन मा आपलं मामीने लवकर पाणी दिलं, बरं वाटलं. आम्ही येतो.
अरे काहीतरी करीन मी तुम्हाला, या. हा
नका नका नका
नाही, जातो आम्ही.
उलट काय तर मग परत पोरी मला बोलते म्हणते पोरं आले त्यांना भाकर नाही तुकडा नाही.
नाही, आम्ही जातात आता.
येतो, जाऊ तिकडे.
अरे परत माघारी या.
नाही, आता मामीने चहा दिलाय, ते लय झाले मला पाहुणचार आता.
नका माघारी आता.
मी नाही बाय कुणाला चहा दिला, उगं कुचक पाचक बोलून नका जाऊ. माझंच मरणाचं दुखायलंय आणि कुणाला सांभाळत बसू.
हा जरा तू थोबाड बघा. आणि काय चांगलं आहे म्हणा पोरीला, काय काळजी करू नका काय नका.
येऊ का मामी? नाही नाही. अ, मामी येऊ का?
हो हो हो.
हा जा आणि दमाने जा जाताना.
जाऊ का मामी?
आणि जाऊ दे आता गेले लेकर, मी बी जाते उलस रानात, येते रानातून. बस बाई सर सरक किचा बाजूला तरी आता.
आता मी काय तुम्हाला रुतायला लागलो इकडून जागा नाही होय खुशालच माणसाला काहीतरी.
हा नेम दाराच्या तोंडी बसत.
हा बसत दाराच्या तोंडी, माझी रोजची बसायची जागा आहे, तुम्हाला माहित नाही होय. नाहीतरी माणसाला काहीतरी खवळायचं म्हणून काहीतरी खवळायचं उगाचच. आले होते इथं लय मोठ्या, काय ती काय पटत आहे त्यांना आणि काय चार चार बारा दारात येतात बोकडावानी तोंड करू करू. आता कामधंदा करणं नाही काय नाही काय नाही, माय काय तर उराव नाचा येतात होय. आता मी करत बसते ह्यांचं फुकटच्या फाकटच्या हमाली.